उखाणा.
नाव माहिती नाही म्हणून दे. मोठाच माझा.
हा हा, म्हणा म्हणा मोठं.
मोठ्याने.
झुंझुमराचं फुलुंबराचं दूध गाईचं फुलजाईचं लेक कोणाची आईबापाची सून कोणाची साससासऱ्यांची राणी कोणाची भरतल्यांची भरतल्यांनी केल्या नाजूक नाजूक पुऱ्या नेल्या मांडवाच्या दारा. ब्राह्मण म्हणतो नाव घे पोरी, नाव काय फुकटचं हळदी कुंकवाचं, समुद्राचा काठ कमुद्राचा भात. पांडुरंगराव बसले पूजाला, समायला होते त्यांचे साथ.
वा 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 वा, छान
टाळ्या.
छान छान छान.
आम्हाला एवढा येणारच नाही, आम्हाला छोटू मोठू.
फक्त आवाज मोठा घ्या.
नाही, त्या दिवशी मला आठवत. अच्छा, झालं का चांगलं?
हं? अजून दुसरा घेता का?
हा घ्या पाच.
कारण तुमच्याकडे हळदी कुंकू आहे ना.
पाच घ्या पाच.
पाच द्या पाच.
घ्या
झुन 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 नाही नाही थांबा.
हळद आठवतंय का? तुम्ही दूध घ्या बरं का, चांगलं गोड झालंय.
हा, झुन झुन जुनात उभी होती उन्हात,
आवाज झुंझुन जुनात.
झुन झुन जुनात उभी होती उन्हात, अं, वेलदोड्या वाटीत पिवळे पितांबर, सोगे सोडा कचेरील उभा, उघडली खोली खोलीत हंडा, हंड्यावर परत परतीत भात, भातावर तूप, तुपासारखे रूप, रूपासारखा जोडा, पंढरपूरला धाडा, पंढरपूरहून आणले तीन खान, सासू म्हणते मला, ननंद म्हणते मला, पांडुरंगराव म्हणले आणले राणीसाठी तर काय जुलूम केला.
वा वा वा, बरेच मोठे मोठे नाव येतात त्या दिवशी कसे काय म्हणत नव्हत्या.
आठ झालं का?
त्यांना लय हसू आलं.
झाले का? परत घेताय का एखादं?
नाही, आता आठवत आठवत नाही.
आठवतंय का? आठवल्यावर घ्या मग. हा,
हो हो, घ्या.
घ्या ताई तुम्ही.
नाही, मला नाही.
घ्या ना, जसं येईल तसं.
घ्यावा.
युट्यूबला येणार आहे बरं का. छान आहे, छान आहे.
हो का?
जसं येईल तसं घ्या तुम्ही, आठवून ठेवा.
अरे घरी यायला म्हणजे पाहिलं होतं आता आणि ध्यानच विसरून गेलो.
मोबाईलला पाहिला आता मला काय आठवण गेली आठवण.
पहिला पाहिलं विसरून
कसं मज्जा आली ना लवेश नाव घ्यायला, एकदम हसला तो आहे की नाही?
महादेवाच्या पिंडीला बेल वाहते वाकून, महादेवाच्या पिंडीला बेल वाहते वाकून, तुषाररावांचं नाव घेते तुमचा मान राखून.
दुसऱ्याला काही नाही आलं, त्यांचा आवडला.
छान,
छान घेतला, मस्त.
घ्या.
साडी घालते फॅशनची, पदर घेते साधा, आणि राव माझे कृष्ण तर मी त्यांची राधा.
वा वा, छान
एकदम भारी.
छान होतं का रे?
छान.
फुलांनी सजवले हळदी कुंकाचे ताट, सचिनरावांमुळे मिळाले मला सौभाग्याचा मान.
बर,
आठव आठव आठव.
आता बघा या ताई एकदम पाच घेतील.
नाही.
हा हां.
कळंबाच्या झाडावर राधाकृष्णाचा खेळ, पुरुषोत्तम पाटलाचं नाव घेते संध्याकाळची वेळ, पाच वाजेची वेळ. हं? इंग्रजी भाषेत गवताला म्हणता ग्रास, पुरुषोत्तम पाटलाचं नाव घेण्याचा मला नाही त्रास.
वा वा, छान. बोला काहीतरी.
चंद्राला म्हणता चंद्राला म्हणता मून, पुरुषोत्तम पाटलाचं नाव घेते पाटलाची सून.
छान.
आ, काय घेऊ बाई अजून, मला तर येतात पण मग आता आठवत
ते असं आठवत नाही.
माझ्या नाही नाही
हां, परत घेते मी तुमच्याकडे.
घ्या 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 बाई.
घ्या मावशी घ्या.
मावशीला
छान.
सौभाग्याचा अलंकार काचेचे चुडे.
थोडी शांतता. हं.
सौभाग्याचा अलंकार काचेचे चुडे, एकनाथरावांचं नाव घेते हळदी कुंकाच्या पुढे.
वा वा, छान.
हिमालय पर्वतावर बर्फाच्या राशी, रमण ठाकूरचं नाव घेते हळदी कुंकाच्या दिवशी.
वा वा, छान. आठवतंय मावशी?
नाही नाही, एकच बस झाला.
आठवल्यावर घ्या.
साई.
हां.
पंढरपुरामध्ये विठ्ठल रुक्माई, दीपकरावांचं नाव घेते लवेशची आई.
याचं नाव आहे का?
हा.
काय नाव आहे तुझं? लवेश. छान.
तुझं नाव सांग, नाव सांग ना तुझं.
घे रोशनी.
पूजेच्या साहित्यात अगरबत्तीचा पुडा, अमितरावांच्या नावाचा भरते मी नेहमी हिरवा चुडा.
वा, छान.
चांदीच्या तपकात बर्फीचे तुकडे, शिवाजीरावांचं नाव घेते लक्ष द्या इकडे.
वा वा, छान. दुसरं.
आता इनबाईने घेतलेलं होतं ते.
हां. कालचे घेतले तरी चालतील. विनर आहेत ना तुम्ही?
बरं, कालची लक्ष आठवत नाही आता.
किसून किसून.
बरं. कांदा पोह्यांवर खोबरं घालते किसून, शिवाजीरावांचं नाव घेते गालामध्ये हसून.
वा.
आणखी कोणतं घेतलं?
घ्या परत परत एक एक सगळ्यांनी घ्या मावशी परत. साधा घेतला तरी चालेल.
अरे तुम्ही राहिले ना.
घेते ना.
होती तळ्यात, नजर गेली मळ्यात, रमेशरावांचं नाव घेते स्त्रियांच्या मेळ्यात.
वा, छान.
आठवलंच नाही.
आठवतंय का
तुम्ही घ्या पटकन.
तुम्हाला कोणाला आठवतंय? या, पण असं पटतं मला.
गळ्यात मंगळसूत्र, मंगळसूत्र सूत्र्यात डोरलं, आणि रावांचं नाव माझ्या हृदयात कोरलं.
छान, वा वा. बोलत चला, टाळ्या वाजत चला. घ्या.
मला पण नाही आता आठवत.
आठवत नाही तुम्हाला? आठवतं?
जन्म दिला मातेने, पालन केले पित्याने, सचिनरावांचं नाव घेते पत्नी या नात्याने.
<laughs> हस ना.
स्माईल दे.
नाही, कॉमेडी झाली की थोडंसं तेव्हा हसतो तो.
तुम्ही घ्या हो.
हळदी घेते, कुंकू घेते, ओटी घेते घोळात, यशवंतरावांचं नाव घेते सवाष्णीच्या मेळ्यात.
छान छान.
पाच घ्या, पाच घ्या, पाच घ्या ताई, आठवण तेवढी घ्या.
आता आठवायला पाहिजे.
अशाला येतात ते घरी, पण वेळेवर आठवत नाही.
बरोबर माझी लागली.
म्हणे ती मी येते म्हणे घरी.
तुमच्या आश्रमात शकुंतलेचं माहेर, यशवंतरावांनी केला मला सौभाग्याचा आहेर.
वा वा.
किती पटापट आठवत होते.
काल तेव्हाच घेतले पटापट नाव आले बी ते आठवणी वेळेवर.
गाजरचा हलवा केला, गाजर के टाकले किसून, यशवंतराव गेले रुसून, तर मीच घेतला चाटून पुसून. पाच पांडव सहावी द्रौपदी सती, यशवंतराव माझे पती, मी त्यांची सौभाग्यवती.
वा वा.
देवादिदेव महादेव, पार्वती त्यांची संगिनी, यशवंतरावांची मी आहे अर्धांगिनी.
वा वा.